नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील निरोड येथील जनतेने BDO साहेबांना पंचायत समिती संग्रामपूर येथे दिले निवेदन. हे घरकुल लाभार्थी असून यांना सरपंच, सचिव व इतर काही जे संबंधित अधिकारी आहेत हे लाच मागण्याचा प्रयत्न करीत आहे, त्याबद्दल हे निवेदन आहे. बघूया रिपोर्ट.
सप्रेम जय भीम, जय शिवराय. आज निरोड येथील मागासवर्गीय समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी गटविकास अधिकारी साहेब संग्रामपूर यांना निवेदन देण्यात आलं. गेल्या 2 वर्षापासून निरोड येथील मागासवर्गीय समाज बांधव आपल्या नवीन तरुण पिढीच्या घरकुलांसाठी या ठिकाणी पंचायत समितीला वारंवार पाठपुरवठा करतात. त्या ठिकाणच्या ग्रामपंचायत सरपंच, सचिवांना यांनासुद्धा या ठिकाणी पाठपुरवठा करतात. परंतु काही घरकुलांचे पात्र असून सुद्धा त्यांच्याकडून त्या ठिकाणच्या सचिव असतील किंवा त्या ठिकाणचे सरपंच आणि या घरकुल विभागाचे असणारे ऑपरेटर मुळे साहेब यांच्याकडून त्या ठिकाणी 20-20 हजार रुपयाची त्या ठिकाणी या सामान्य माणसाला 20-20 हजार रुपये घरकुल पात्र करण्यासाठी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. ते असंख्य समाज बांधव या ठिकाणी गटविकास अधिकारी साहेब यांना निवेदन देऊन त्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे की जे तरुण आहेत, जे काही ज्या लोकांना आजवरही घरकुलाचा लाभ मिळाला नाही त्या त्या लोकांना त्या ठिकाणी घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी आणि त्यांना पात्र होण्यासाठी जर या ठिकाणी पैसे द्यायला लावत असेल तर या ठिकाणच्या गव्हर्नमेंटची हे घरकुल योजना या ठिकाणी या सामान्य माणसासाठी आहे की पैशावाल्यासाठी आहे, हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून यांच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की जे जे या ठिकाणचे कर्मचारी या तालुक्याच्या या सामान्य माणसाला घरकुलाच्या हप्त्यासाठी जर पैसे मागत असतील तर त्या सर्व यांची त्या ठिकाणी हकालपट्टी झाली पाहिजे. आणि जर त्या ठिकाणी या प्रशासनाच्या वतीने यांची हकालपट्टी झाली नाही तर निश्चितच या ठिकाणच्या समाज बांधवांच्या वतीने यांना ठोकून यांची हकालपट्टी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा इशारा या माध्यमातून देतो. यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी आणि या ठिकाणच्या जे जे नवीन पात्र लाभार्थी आहेत त्यांचं नाव या ठिकाणच्या ऑनलाईन यादीमध्ये समाविष्ट करून ती यादीसुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध करावी, अशा संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे. हे मागणी जर या ठिकाणी मान्य होत नसेल तर येत्या गुरुवारी आम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणच्या पंचायत समितीवर आम्ही आमच्या मागण्या घेऊन धडकल्याशिवाय राहणार नाही. याकरिता याची सर्वस्वी जबाबदारी या ठिकाणच्या गट विकास अधिकारी आणि पंचायत समिती विभागाची असेल, असा इशारा या माध्यमातून देतो.